आज मी पाहिले की 4 दिवस मोर्चा होतो, बीड, परभणी, उस्मानाबाद या इकडून गावच्या गावात त्या मोर्चामध्ये जवळजवळ करोडोच्या वरती ती लोकसंख्या आहे. आज ते आपल्या भावना त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होत्या, परंतु त्याच्यावर न बोलता ते फक्त टिंगल्या केल्यासारखं मराठी समाजाच्या. आपण काय येडे आहेत का एवढ्या मोठ्या संख्येने घरदार सोडून जातोय? आपण काय भीक मागतोय का यांच्याकडे? यांना मंत्री केला कोणी? आपण केले. या आपल्याकडे कामाला आहेत, या आपल्या पैशावर मोठे झाले आणि वर आपल्यावर ते तांगड्या करायच्या, हे काय आम्ही खपून घेणार नाही. आज माझ्यासारखे अनेक तरुण त्या मोर्चामध्ये आहेत. उद्या जर उलटं पालटं काही झालं, या असं जर भडकाऊ त्यांनी भाषण केली किंवा आपल्या भावनांशी जर खेळ केला, उद्या जर मुंबईत जाऊन काही राडा झाला तर नाव कोणचं खराब होणार आहे? महाराष्ट्राचं होणार आहे. ही आपली संस्कृती नाही. म्हणून आम्ही आज ह्या एक लोकशाहीच्या मार्गानं, साध्या सरळ मार्गानं अजितदादांना एक संदेश दिलाय का बाबा तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा, नसेल जमत तर खुर्च्या खाली करा. तुमच्या काय आम्ही भीक मागत नाही. तुमच्या अजितदादाला महत्व नाही, त्या खुर्चीला महत्व आहे. तुम्हाला तिथं ठीक आहे, आपली संस्कार आहेत, अजितदादा म्हणून आपण आपल्यावरती संस्कार आहेत मराठ्यांना. आजा म्हणायचं कधी ते आपल्याला माहिती आहे. आपण आजा पण म्हणू शकतो, पण मी बारीक आहे त्यांच्यापेक्षा, मला अजितदादा म्हणणं महत्वाचं वाटतं, कारण माझ्या बापाने माझ्या संस्कार केले. आज मी झिरो आहे त्यांच्या पुढं, पण मी शिवजन्मभूमीचा आहे. ते तिथे राहून एवढा माज करीत असतील, मी शिवजन्मभूमीचा आहे. महाराजांचं पहिलं स्टेशन आपलं आहे, मग आखा महाराष्ट्र आहे. पहिलं स्टेशन आपण आहे, आपल्याला माज किती असायला पाहिजे भाऊ. मी ह्या आजच्या ह्या आज जी काही घटना झाली खरं तर हे दुर्दैव आहे आपलं, काही ही वेळ आपल्यावर आली. उपमुख्यमंत्र्याच्या मागं आपल्याला काळे झेंडे घेऊन पळायची वेळ आली, परंतु आज त्यांची जे काही स्टेटमेंट आहे तेच काय अजून दुसरे कोणतेही मंत्री संत्री असू त्यांच्याबद्दल जर शिवजन्मभूमी मंत्र्या संत्र्यांनी यायचंच नाही. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मंत्र्या संत्र्यांनी आमच्या शिवजन्मभूमीत पाय ठेवायचा नाही आणि आम्ही तो ठेवून देणार नाही. इथून पुढे अशा प्रतिक्रिया आमच्या सामान्य जनतेकडून तुम्हाला देण्यात येतील.
ताईंचे काय?
बरं.